नमस्कार मित्रांनो, तुमचा Divesh भिंगारकर यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत 5 आणि 5 वाजता मी रेडी होऊन कुठं चाललो तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मी पुन्हा एकदा चाललेलो आहे फिरायला. आणि फिरायला चाललेलो आहे खूप लांब चालू आहे, 10 ते 15ची ट्रिप आहे. तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच मी कुठं चाललेलो आहे. तर चला जाऊया आपण पहिले बाहेर, आपल्या बॅगी घेऊन निघूया जायला. चला मित्रांनो, तीन तीन बॅगी घेऊन निघालेलो आहे. शेरू टाटा. घरातले झोपले म्हणून त्यांना झोपून द्या. आपण पण जाऊ आता एशीवर, कारण की एशीवर पोरं थांबलेले आहे आणि आमच्या रस्त्याचं काम चालू म्हणून रस्ता बंद आहे, इथपर्यंत गाडी येणार नाही आपल्या घरापर्यंत. आणि फुल सामसूम बॅग, बॅग खूप वजन आहे, तरी मोठी बॅग घेतली होती, पण गाडी जागा कमी होईल म्हणून छोटी बॅग ॲडजस्ट करून दोन दोन बॅगी घेतलेत. हा रस्ता आमचा नवीन बनवलेला आहे म्हणून इकडनं गाडी येत नाही सध्या. तर बघूया पोरा कुठं अजून आले नाही. चला मित्रांनो, आम्हाला आलेत माणसं घ्यायला फायनली. शेड बसले, बॅगी मागच टाक पहिलीच पाटील डायरेक्ट इथूनच.
पहिले एक काम करू आपण, सगळे तिकडे जाऊ.
असे लोटून ठेवू सध्या.
मागे काय टाकतं, समोर टाक सध्या, ऍडजस्ट करायला लागतं.
त्याला बॅग टाकून घेतो. शेरूबाई माझी पाठीवाटी आलेलं आहे. ये ये. चल टाटा. तू नको गाडी. पाचशे भाई आलेले आहे सकाळूच, झोपलाच नाही भाई, रात्र झोपनेली भाईला. चला सगळी मंडळी आलेले आहेत आणि आता बॅगा लावून घेतात सगळी मंडळी आपली. आणि आपल्या गावाचं कमानीचं नाव I love Vichumbe. 5:30 वाजायला आलं. चला मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. आणि आता आम्ही गावात निघालेलो आहेत. पाटील शेठ, रोहित पाटील, विशाल पाटील, बालू सोरते आणि पाशा बाहेर टाकला माग आम्ही.
माग कांदा पोह बनवते, कांदा पोह.
माग भाई कांदा बनवत्या.
कांदा काप, कांदा काप.
कांदा कापून घे, पुढे जाऊन कांदा बनवतो आपल्याला. मुंबई पुन्हा हायवेला आता लागलेलो आम्ही फायनली. फक्त आम्हाला पेट्रोल पंप शोधायचं आहे आता एक, कारण गाडीत आपल्याला डिझेल थोडा कमी आहे आणि फुल करायचं आपल्याला टाकी, म्हणून मुंबई पुन्हा हायवेला लागलो. बघू आता पेट्रोल पंप कुठे आहे. फूड मॉलची तर आपल्याला पेट्रोल पंप भेटेल, तिथपर्यंत गेल्यानंतर टाकू पण डिझेल. तो सर गाडी तर फुल CCTV camera लावलेलेच आहेत. ए कसे फाईन भरतात ए ए भाई. आम्ही सरकारी पास घेऊन बघा, टोल फ्री.
ए साहेब लोक थांबलेलेत आमच्या वेटिंगसाठी, पण काय आमचे डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहेत, मग आम्ही काय थांबू शकत नाही. चला आता आम्ही थांबणार आहे डिझेल टाकायला. काही डिझेल तर महत्वाचं आहे आमच्या गाडीत. चला फूड मॉलला पोहोचलो आहेत आम्ही आता डिझेल टाकायसाठी. बोललो तर पुढच्या चल, पुढे चल. HP HP आहे ना, इथे गर्दी असेल काय. आता आम्ही फूड मॉलची तर पोहोचलो आहेत HP petrol पंपामध्ये. आता जाऊन आम्ही टाकी फुल करणार कचाकच कचाकच आणि झकाझक. हा डिझेल आहे, मामा आले तर आम्हाला डिझेल लागला आउट ऑफ बॉर्डर. चला टाकी फुल करूया. तर चला टाकी फुल करायला घेतलेली. करा चला मामा. टाकीन जागा तरी टाकीन डिझेल गाडी बनवतो बघा. रोहित पटेल फुल कष्ट घेते, गाडी आलो ते ऍडजस्ट बोलतात. जेवढे असं डिझेल तेवढा आमची रनिंग जास्त कट होईल.
जेवढं जास्त जाईल तेवढा पुढं आपल्याला फायदा पडेल. 4.5, 4.5च्या आसपास जाईल.
फुल फुल डिझेल
फुल हे मारते.
4431
तुम्ही किती मारून ते सांगा.
रुपये. चला
चला फायनल आता डायरेक्ट जाऊ आपण.
पाटील सेट पेमेंट करतात.
आता काय आम्ही थांबत नसतो.
यस नाही थांबी.
ना.
डिझेल टाकून निघालेलो आहे. पाशा भाईला आम्ही काही उतरवत नाही.
5 वाजता आलो बघा.
भाईला शांतने बसलेले भाई आमचं काय मागं बसायला लागलं. पाशाबाईने झोप नाही केली पूर्ण, म्हणून पाशाला लागला मागं जाऊन झोप मस्त की मस्त 10 वाजता बरं कांदा बनवला बरं उतर तू बरं, तवसर उतरूच नको बरं. भाई बोलतो ठीक आहे झोप करतो बोलतो, तवसर आपण बरं चला. आणि हा नवीन ऍप आहे, तो कॅमेरा दाखवतो कुठं कुठं कॅमेरे आहेत. आता आपली गाडी इथं आहे आणि या टर्निंगला इथं कुठं पोलीस वाले उभे आहेत बघा. कॅमेरा पण दाखवतो सगळं कुठं काय काय आहे. बघू खरा आहे का खोटा आहे. चला मित्रांनो, आम्ही आता चाय थोडं पियाला चाय नाश्ता करत थांबलेलो. कारण ऑन the way सकाळपासून आम्ही गाडीत आहेत, म्हणून थोडं फ्रेश वाटी चाय नाश्ता काहीतरी करू बरं, थोडाफार स्नॅक्स फिक्स काहीतरी खाऊन घेऊ असं इच्छा आहे आमची पोरांची, म्हणून थांबलेलो आम्ही. फूड मॉल आहे हा. बटर आणि कॉफी ऑर्डर केलेली आहे आणि आलेली आहे आपली कॉफी. आता पिऊन घेऊ.
आई सगळी गँग बसलेली आहे.
घेऊ आता अजून 450
काही सगळी सकाळी लवकर उठलेली आहेत आणि सगळ्यांना भूक लागली म्हणून थोडा लाईट लाईट नाश्ता करून घेऊ, नंतर फेमस मिसल खायला जायचं आपल्याला. चला या, कॉफी पिऊन घेऊ.
4-5 रनिंग आहे अजून 400 किलोमीटर.
मित्रांनो, नाश्ता करून झालेला आहे आणि आम्ही पुन्हा एकदा हायवे लागलेलो आहेत. लाईट लाईट नाश्ता केलेला आहे आणि आता हायवे लागलेलो आहेत. आता थेट थांबू आपण पुन्हा क्रॉस केल्यानंतर मिसल खायला. तवसर थांबायच्या गोष्टीत नाही. रोडचा डॅम लागलेला आहे आमच्यासाठी रस्त्यालाच आणि मस्त रस्ता पण सामसूम आहे, जास्त गाड्या काय चालत पण नाही. पावाची इच्छा आहे आमची, पण नको, आम्हाला जायचंय अक्कलकोटला सध्या. मस्त गणपती बाप्पाला पण आम्ही गजरा घेतला, कारण हार नाही भेटला म्हणून. एक नंबर तुझी कंबर, एक नंबर तुझी कंबर, नंबर. चला लागले होतो आम्ही आता पंढरपूर रोडला. आता आम्ही पंढरपूर हायवेला थांबलेलो आहेत मिसल खायला, माऊली मिसल. गाडीचा हलवा. आज पंढरपूरची मिसल खाणार आम्ही. फुल बाहेर आलो तर बाहेरच्या गोष्टी खायची जरा स्वाद वेगळा असेल. आणि पाटील भाई काय फुल खुशच. ए रोहित भाई माझं बालू, विशाल पाटील, प्रवीण पासवान आणि वारकरी बसले आतमध्ये मिसल खायला. चला बघूया आपण मिसल. चला मित्रांनो, आपला नाश्ता आलेला आहे. मस्त नाश्त्याला पुरी भाजी आणि मिसल मागवलेली आहे. सगळेजण बसले आहेत नाश्ता करायला. पुरी भाजी म्हणजे मस्त मिसलची भाजी आहे, लोणचं आहे, सलाड आहे, बटाटे भाजी, मिसल, पापड फिक्स आहे इकडं. मस्त दिसतंय, टेस्ट करून बघूया. चला आता आमचा नाश्ता झालेला आहे. माऊली मिसळवाला मस्त मिसळ होती इकडं आणि पुरी भाजी पण छान होती. मस्त आपली पोराई फुल दबाके नाश्ता करून घेतलाय.
जेवली पोरा जेवली.
आता निघूया आपल्या रोडकडे. आणि बाय चलो पंढरपूर. पंढरपूर इथून कधी 70 किलोमीटर आहे, पण आम्ही पंढरपूर नाही कारण लय गर्दी आहे. आम्ही त्यांना अक्कलकोटला आता. वारकरी आम्हाला भेटलेले आहेत. विठू माऊली.
इथे जवळची पालखी असेल.
हा, हे जवळचेच असतात. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पंढरपूरचे वारकरी सगळे चाललेले आहेत आणि पालखी आलेली.
पालखीच्या भोवती कशी मंदिरावर एका मागे एकच होत बघा, एक जणी इकडे तिकडे नाही होत बघा.
मित्रांनो, आम्ही आता अक्कलकोटला पोहोचलेलो आहेत आणि निघालो आम्ही दर्शनाला. किती गर्दी आहे ते बघूया आता मंदिरात जाऊन आपण. फ्रेश वगैरे तर झालेलोच आम्ही, नाही असंच दर्शन केलं का खूप वेळ झालेला आहे, म्हणून जाऊया मंदिराकडे. मंदिरातील प्रवेशद्वार मोबाईल नेऊन देतात का माहिती पण नाही आपल्याला. मंदिरात आलेलो आहे. आता आम्ही आलो स्वामींच्या समाधीच्या जवळ.
चार
मित्रांनो, अक्कलकोट मधलं आपल्या स्वामींचं दर्शन झालेलं आहे आणि वरून आपण स्वामींच्या समाधीवर पण गेलो होतो, तिथं
8250. रोहित, रनिंग किती आली?
आता 8706, 8706,
पण दर्शन झालेलं आहे आपला. आता निघलो आपण हम्पीला.
8000
706.
पोरा आई दर्शन घेतलं तर पोरं खूप खुश आहेत. स्वामींचं दर्शन घेतला. मला तर असं वाटतंय का मी खूप वर्षा अगोदर आलो होतो.
456 किलोमीटर झाला.
अशा आमच्यात पण आता आहेत, आम्ही दोघं तिघं जण आहेत, खूप वर्ष अगोदर आलो होतो, पण आता दर्शन घेऊन आम्हाला खूप आनंद झाला.
30-35 किलोमीटर वाढला. रोहित, 30-35 किलोमीटर तो आतमधला वाढला ना.
चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.
मग आतमधला वाढला.
गाणगापूरचे कमानीजवळ पोहोचलेलो आहेत फायनली आम्ही.
घे पण गाडी घे.
चला जाऊया दर्शन घ्यायला. किती लाईन आणि किती गर्दी आहे बघूया जाऊन मंदिराजवळ. तेव्हाच आपल्याला समजेल किती वेळ लागेल तो इथं, कारण आपल्याला अजून जायचं आहे. कुठे आहे आपल्याला? हम्पी. आमची रात्रीची वस्ती हम्पीला आहे आणि आम्हाला लवकर लवकर पोहोचायचं आहे, कारण उद्या आम्हाला हम्पीमध्ये फिरायचं आहे खूप. इकडे बकऱ्या बघा, कोणाला बकरी इकडे पाहिजे सांगा, घेऊन होतो. एकदम मस्त बकरा आहे.
आम्ही गंगापूरला आलेलो आहेत आणि गंगापूरमध्ये इथं संगमेश्वर हा एक स्थान आहे दत्ताचा. तिथे ही नदी आहे. त्या नदीची अशी मान्यता आहे इकडच्या लोकांची आणि अनेक लोकांची. आता आपल्याला एवढं माहिती नाही, इकडचं नॉलेज नाही का. इथं या नदीत पहिले आंघोळ धुवायचा, नंतर दत्ताच्या मंदिरात भेट द्यायला जायचं. तेच बघायला मी आलेलो आहेत. म्हणजे स्नान करून इथून तिकडे जायचं, दत्ताला भेट द्यायला जायचं. याच ठिकाणी भीमा आणि अमरजा नदीचा संगम झालेला आहे. तिकडे स्नान करून नंतर दत्ताच्या मंदिरात जायचं. जाऊया आपण पण. इकडचे अमरजा आणि भीमा नदीचा इथं संगम झालेला आहे. इकडच्या लोकांची मान्यता अशी आहे की या नदीत स्नान करायचा, नंतर दत्ताच्या मंदिरात दर्शनाला जायचं. तर आता आम्ही तर आंघोळ तर नाही केली, पाय आणि हात धुवून घेतलेले आहेत. आता आम्ही चाललो दत्त मंदिरात. आता पोचलेलो आम्ही दत्त मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. मंदिरात दर्शन घेतलेलं आहे. मंदिराच्या समोरच प्रवेशद्वारावर रांगोळी काढलेली आहे. दादा आहे, सुंदरशी रांगोळी काढतात. चला मित्रांनो, दर्शन घेऊन आता निघालो आम्ही. दर्शन आमचं मस्त आला, फक्त थोडा आतमध्ये फोटोशूट करायला नाही भेटला आम्हाला. तर आम्ही ब्लॉगमध्ये एवढे काय टेक घेतले नाही आतले थोडंफार. आता आम्ही निघालो सगळे जण. बघा मंडळी आपली पहिले बसलेली होती, बघून घ्या, शांतपणे बसलेले. 500 बाहेर माग आहे ड्रायव्हर आपला रोहित भाई. आता आम्ही निघालो होतो हम्पीला ऑन the way. रात्रीचे वाजले 7:30. चला आता आम्ही थांबलो डिझेल टाकायला. डिझेल फ्युल कमी आहे, रात्री ड्रायव्हिंग करताना थांबवू नको सारखं सारखा. आणि इथं मीटर बघा, चोरी नाही वाटत, कॅमेरे पण लावले आहेत. अंकल झिरो करो अंकल, चलो डालो फिर. हाँ हुआ हुआ, ओके ओके डालो. टाकी तर फुल झालेली आहे. पेमेंट करतो आणि निघतो लगेच. चला डिझेल टाकून आता निघालेलो आम्ही. गाडीची कांडावून फुल झालेली टाकी, आता टेन्शन नाही राहणार रात्रभर.
रात्रभर आता किती पण ड्रायव्हिंग करा.
आता आम्ही हम्पीच्या कमानीजवळ पोचलेलो आहेत.
हे येत नाही ना.
हां.
किसका कुछ और किसका कुछ ना.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो हम्पीला आणि रात्री खूप लेट झाला आम्हाला, म्हणून आम्ही रूम घेतलेले स्टे करायसाठी. आता पाटील साहेब आणि मी बॅग घेऊन चाललेलो आहे. रूम खूप सुंदर आहे आणि कमी याच्यात भेटलेली आहे आपल्याला. ओळखीचे आहे कारण एक पहिला भाऊ आला होता आपला, भाऊलूस आले होते.
हे लाल काय म्हणलं इथं?
सगळेजण फुल खुश आहेत, सगळे रेडी झालेले आहेत. प्रत्येकाने रूम खूप मोठी आहे. इकडे पण बेडरूम आहे वरून. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला आपला ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. Bye bye.
Bye bye, love you.